नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये मी रानू तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण मेथी मसाल्याची रेसिपी बघणार आहोत. दरवेळेस ती साधी सिंपल मेथी खाऊन खाऊन कंटाळा येतो, मग अशा वेळेस तुम्ही ढाबा स्टाईल मेथी मसाला घरच्या घरी करू शकता आणि खायला खूप जास्त टेस्टी लागते. ही भाजी पटकन होते, झटपट होते. तुम्ही ही भाजी चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा पराठा किंवा जर का तुम्ही लच्छा पराठा केलात मग तर त्याच्यासोबत ही भाजी अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि अजून जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यासाठी आपल्याला इथे अशी लाल कोराची मेथी हवी. ही गावठी मेथी आहे, ती खायला खूप जास्त टेस्टी लागते. ती मी निसून घेतली, त्यानंतर ती कापून घेतली. आता आपण मेथी कापताना सगळ्यात पहिले आधी मेथी कापून घ्यायची, त्याच्यानंतर धुवायची. तुम्ही जर का आधी मेथी धुवून घेतली तर ती व्यवस्थित कापली जाणार नाही, त्यामुळे मी इथे मेथी आधी कापून घेतलेली आहे. आता ही मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, निथळून घेतलेली आहे. कढईमध्ये मी इथे 1 चमचा तेल गरम करून त्याच्यामध्ये कट केलेला लसूण घातला. लसूण चांगला लाल झाला की मग याच्यामध्ये मेथी घालायची. मेथी एखाद दोन मिनिटभर आपल्याला परतून घ्यायची, थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. व्यवस्थित छान अशी मेथी परतून घ्यायची. त्यानंतर ही मेथी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं, काही खडे मसाले घालून घ्यायचे. मी इथे 2 लवंगा, 2 काळे मिरे, 1 दालचिनीचा तुकडा आणि 1 तमालपत्र घालते आहे. आता हे सुद्धा एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं. बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि हा कांदासुद्धा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा आपल्याला एकदम बारीकच कापायचा आहे आणि भाजीला टेक्स्चर खूप छान येतं. कांदा व्यवस्थित छान असा परतून झाला की मग याच्यामध्ये मी इथे अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालते आहे. ती घातल्यावरती तीसुद्धा एखाद दोन मिनिटभर ह्या कांद्याबरोबर परतून घ्यायची. आलं लसणाला जो उग्र वास असतो तो याने कमी होतो. त्यानंतर याच्यामध्ये मी इथे एक मध्यम साईजचा टोमॅटोची प्युरी घालते आहे. तीसुद्धा व्यवस्थित ह्या कांद्यासोबत मिक्स करून घ्यायची. आता याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे. तिथे मी 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड आणि इथे 1 चमचा गरम मसाला घालते. आता हे सगळे मसाले छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे. आता हे मसाले जळू नयेत यासाठी इथे 1 चमचाभर पाणी आपल्याला घालायचं आहे, जेणेकरून हे मसाले जळले जाणार नाहीत आणि छान असे कांद्यासोबत परतले जातील. तुम्ही बघू शकता इथे मसाल्यालासुद्धा छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, तीसुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायची या मसाल्यासोबत. आता याच्यामध्ये मी इथे 1-2 चमचे दही घालते आहे. दही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर का जास्त आंबट हवी नसेल ही भाजी तर तुम्ही दही स्किप करू शकता, कारण आपण याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे. जर का तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दहीसुद्धा घालू शकता, पण दह्याने ही भाजी खूप जास्त टेस्टी लागते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला जी परतून घेतलेली जी मेथी होती ती मेथी घालून घ्यायची, तीसुद्धा व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची या सगळ्या मसाल्यासोबत. आता याच्यामध्ये पाणी घालायचं, तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही येथे पाणी घालू शकता. मी इथे अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि ही भाजी आपल्याला एक 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची.
भाजी शिजतीये तोपर्यंत आपण इथे लच्छा पराठा तयार करून घेऊयात. गव्हाचं कणिक असतं त्याची एक पोळी लाटून घ्यायची, त्याच्यावरती सगळीकडे तेल लावून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला इथे लाल मिरची पावडर स्प्रिंकल करायची आहे. आता व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं. तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तर लाल मिरची पावडर तुम्ही स्किप करू शकता. थोडीशी हळद घालायची, तीसुद्धा छान अशी स्प्रेड करून घ्यायची सगळीकडे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही चपाती फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याचा रोल तयार करून घ्यायचा, अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायची. वरून भरपूर सारी कोथिंबीर लावायची, गव्हाचं कणिक लावायचं आणि छान असा हा पराठा लाटून घ्यायचा. तवा गरम करून घ्यायचा, त्याच्यात थोडंसं तेल घालायचं आणि दोन्ही साईडनी छान असा हा पराठा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्हाला हवं तर तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा लावू शकता. मी इथे तेलाने भाजलेला आहे हा. तर आपली भाजीसुद्धा रेडी आहे, लच्छा पराठासुद्धा तयार आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.